नमस्कार, KJ news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या घटनेच्या सविस्तर वार्ता KJ news India मराठीच्या माध्यमातून पाहत आहात.
मारुती जयवंतराव गुंडिले मानवी हक्क अभियान लातूर जिल्हा सचिवचा वाढदिवस, तसेच आमच्या पुतण्याचा सुरज मल्लिकार्जुन रणदिवे मारुती डोसा पुणेचे मॅनेजर त्यांनी नसताना सुद्धा आम्ही आज आमच्या मारुती गुंडिले साहेबांच्या एक संकल्पना निर्माण झाली आणि या संकल्पनेतून आम्ही आज झाडं खरेदी केलोय आणि हे झाडं खरेदी करून आम्ही भूदृश्य शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. कारण सर्वसामान्याचं कैवारी ज्या ज्या अन्याय अत्याचाराच्या घटना घडल्या त्यावर धावून जाणारा आज कोण असेल तर मारुती गुंडिले साहेब आहेत. त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा आहोत. आणि लातूर जिल्ह्यामध्ये आमचे मार्गदर्शक म्हणून डॉक्टर मिलिंद आव्हाड साहेब त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही आज लातूर जिल्ह्यामध्ये काम करतोय, 10 तालुक्यात काम करतोय आणि चळवळीतलं काम करतोय. तरी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही लातूर जिल्ह्यातील सर्व टीम त्या ठिकाणी आम्ही उपस्थित आहे आणि जवळपास 71 झाडं आम्ही खरेदी केलेली आहेत आणि हे झाडं आम्ही त्या शेतकऱ्याला आज शेतकऱ्याला देणार आहोत. जरी वाटलं तर आम्ही गोरगरीब जर असतील त्यांनाही झाडं देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. एवढं या ठिकाणी सांगतोय आणि या ठिकाणी मी जिंदाबाद, जय लहुजी, जय भीम.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.